जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या महिनाभरापासून आपण स्मशानभूमीच्या आंदोलनासाठी वारंवार पाठपुरावा करत होतो. त्या आंदोलन चालू होतं. त्या पार्श्वभूमीवरती एक मोठा लढा श्री शामसुंदरजी तोरकडे साहेब व शिवकृपाच्या माध्यमातून लढा उभारलेला होता. तो लढा काल एक प्रकारे काही टप्प्यांशी आपण पूर्णत्वास गेल्यासारखं म्हणता येईल. त्याबद्दलची पूर्ण माहिती आपण उपोषणकर्ते श्री शामसुंदरजी तोरकडे साहेब यांच्याशी चर्चा करून करणारच आहोत. पण आता व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे काल उपोषणाला आंदोलन काही कालावधीसाठी स्थगित करण्यात आलं असून काय शासनाला सुद्धा वेळ दिलं पाहिजे, त्यामुळं काही कालावधीसाठी स्थगित करण्यात आलं आहे. त्यानंतर ते धाराशिववरून जेवळी येथे येत आहेत. त्या निमित्तानं पूर्ण शिवकृपा परिवार आम्ही त्यांच्या स्वागतासाठी इथे थांबलेलो आहोत. तरी ते येत असतानाचा व आल्यानंतरचे काय घडामोडी या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवणार आहे. तुम्हीसुद्धा गेल्या 20-25 दिवसापासून Dhanraj Birajdar या ऑफिशियल या चॅनलला उदंड असा प्रतिसाद दिलेला आहात. जवळपास या पूर्ण एक महिन्याभराच्या कालावधीमध्ये 2 लाख व्ह्यूज आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळाले. 700च्या वर सबस्क्रायबर आपले वाढले. त्यामुळं तुम्हीसुद्धा जो खूप मोठा असा प्रतिसाद दिलात त्याबद्दल तुमचेसुद्धा खूप खूप आभारच. व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओमध्ये तोरकडे साहेबांचं केलेलं स्वागत असेल. पूर्ण ज्या काय घडामोडी घडणार आहेत त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणी बघू शकता, उपोषणकर्ते श्री शामसुंदरजी तोरकडे हे गाडीमधून या ठिकाणी आलेलं आपल्याला पाहायला मिळतं मित्रांनो. तोरकडे परिवाराच्या वतीनं त्यांच्या वडिलाच्या स्मरणार्थ हे मंदिर बांधलेलं आहे, दत्त मंदिर. गावामध्ये प्रवेश करताना आईच्या पाया पडून मंदिराचं दर्शन घेऊन घराकडे रवाना होत असताना आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. एखादी लढाई लढत असताना कुटुंब किती महत्त्वाचं असतं आणि कुटुंबाची ताकद काय असते आपल्याला या पूर्ण संघर्षमय प्रवासामध्ये पाहायला अनुभवायला मिळालेले मित्रांनो.
राजाला यश येऊ दे माझं बाळ फिरायचं करा मला. बाळ.
या ठिकाणी दत्त मंदिरचं दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी तोरकडे साहेब आलेले आहेत. मोठा मित्र परिवार आपल्या या ठिकाणी पाहायला मिळते. साहेब नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
काल उपोषण सुटलं, आता पुढचं काय रणनीती काय असणार आहे, दिशा कशी असणार आहे?
काल उपोषण सुटलेलं नाही आहे, तर स्थगित झालेलं आहे.
बर.
पहिली गोष्ट.
हो.
कारण काल 21-22 तारीख होती आणि काल 21 तारखेला 21 तारखेपर्यंत आपण यांची रणनीती बघितली, शासनाची, प्रशासनाची, पदाधिकाऱ्यांची, आणि असं कळून आलं की हे लोक काय करणार नाहीत. आता ह्यांना लढा देण्यासाठी आपण स्वतः बाहेर पाहिजे. म्हणून आमच्या सर्व वरिष्ठांनी मला सांगितलं की आपल्याला जर यांना खरोखरच लढा द्यायचा असेल तर आपल्याला थोडा दिवस आपलं उपोषण स्थगित करावं लागेल. आणि म्हणून आम्ही ते उपोषण आदरणीय आमदार प्रवीणजी स्वामी साहेब यांच्यासमोर आम्ही ते उपोषण सोडलं. आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय धीरजभैया पाटील, आमचे जिल्हा संघटक आदरणीय शेरखाने साहेब आणि जिल्ह्यातील सगळेच काँग्रेसचे आमचे उमरग्याचे तालुका अध्यक्ष, असे सर्वच काँग्रेसचे लोक सांगितले आणि त्यांच्यासमोर मी उपोषण पुढं हे केलं, स्थगित केलं. आणि परत 2 तारखेला म्हणजे 2 ऑक्टोबरपर्यंतच वाट बघणार आहे आणि 2 ऑक्टोबरपासून परत हे उपोषण अशाच पद्धतीनं चालू राहणार आहे. परंतु मला माहिती आहे की आमच्याजवळ जे कागदपत्र आहेत ते सर्व लीगल आहेत, त्या 5 एकरसाठीचे आहेत. 1 एकर ऑलरेडी त्या ठिकाणी अलर्ट केलेला आहे आणि अलर्ट केलेली जी जागा आहे, जी चतुर्सीमा आहे, त्याच एकरच्या चतुर्सीमेमध्ये या म्हाडानं कब्जा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं ते तर होणारच नाही, होणार नाही, परंतु उर्वरित जे 4-5 एकर आहे त्यासाठी सुद्धा जिल्हाधिकारी यांनी एक पत्र पाठवलेलं आहे की ते संबंधित 2 हेक्टरची जागा कुठे आहे ती कळवावी म्हणून. त्याचं हे तुम्हाला देऊ शकतो मी की कुठल्या दिवशी त्यांनी दिलं आहे. तर या पद्धतीनं हा सगळा कार्यक्रम चालू असताना आपल्याला एकच सांगायचं आहे की आपले 5 एकरच्या जागेवर कुणीही येऊ शकणार नाही. आपली 5 एकरची जागा काल होती, आज आहे आणि उद्याही राहणार आहे. तिथं कुणीही आपल्याला अंत्यविधीपासून थांबवू शकणार नाही. त्यामुळं कुणीही घाबरण्याचं कारण नाही, कारण आपण जे चालतो ते नियमावर आणि नियमानं चालतो. त्यामुळं आपण कुठेही कमी पडणार आहोत. आणि असं कुठलेही कुणी काही गैरसमज पसरतील, परंतु पसरण्याचं काही कारण नाही. आणि यामध्ये या 21 दिवसामध्ये जे जे लोक दोषी आहेत, ज्यांनी आपल्याला विनाकारण हे उपोषण करण्यास भाग पाडलं, चुकीच्या पद्धतीनं भाग पाडलं आणि एक वेगळ्या पद्धतीनं एक माणसाला संपवण्याचं, एक मर्डर करण्याचं, एक प्री प्लॅन्ड जे म्हणतात की काय न करताच एखाद्या माणसाला मारणं, तर अशा पद्धतीनं हे 21 दिवसाचं उपोषण झालेलं आहे. परंतु त्यात ते यशस्वी झाले नाहीत आणि ते यशस्वी होणार पण नाहीत, कारण हा विषय कसला आहे, गंभीर किती आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि संपूर्ण जनता या जेवळीतली संपूर्ण जनता, फक्त सरपंच, उपसरपंच, त्यांचे काही सदस्य आणि ग्रामविकास अधिकारी म्हणजे ग्रामपंचायत अधिकारी एवढे जर सोडले आणि काही प्रशासनातला भाग जर त्यांच्या मागं असेल किंवा आहे तर ते यशस्वी होऊ शकणार नाहीत. आणि भविष्यामध्ये आपली जागा ही आपलीच राहणार आहे. आज ना उद्या आदरणीय कलेक्टर साहेबांना सुद्धा हे कळून चुकणार आहे, कारण ज्या पद्धतीने ह्या लोकांनी कलेक्टर साहेबांना सांगितलंय ते वास्तव नाही आहे.
लोकांमध्ये पण अशी चर्चा आहे, फक्त मलिदा गँग सोडलं तर सर्व जनता तुमच्या पाठीशी आहे. आपण मलिदा गँग का म्हणतोय? ज्यांना त्यातून पर्सेंटेज मिळणार आहे, टक्केवारी मिळणार आहे किंवा कामं मिळणार आहेत किंवा जे काय लागेबांधे आहेत. थोडक्यात सांगायचं म्हणलं तर मार्मिक शब्दामध्ये जे मलिदा गँग आहे ते सोडलं तर सर्वसामान्य नागरिक असतील किंवा सर्वसामान्य जनता ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत असताना आपल्याला ह्या 21-22 दिवसामध्ये अनुभवायला मिळालं. जनतेमधून खूप मोठा आक्रोश प्रशासनाच्या विरोधामध्ये आहे. जनता तुमच्याबद्दलची जी एक सकारात्मकता घेऊन आज जनतेमध्ये एक वातावरण निर्माण झालेलं आहे, त्याला शिवकृपा परिवाराच्या वतीने आता पुढच्या काळामध्ये तुमचं कशा पद्धतीने वाटचाल असणार आहे?
बघा, शिवकृपा परिवार पहिल्यापासून कशा पद्धतीनं काम करतं हे सर्वांना माहिती. आम्ही जनतेच्या हितासाठी काम करतो आणि वेळोवेळी आम्ही उपोषणं केलेत, आंदोलनं केलेत, मोठमोठ्या ग्रामसभासुद्धा केल्यात आणि ओपन चॅलेंज ज्या ज्या वेळेला मिळतं आम्हाला त्या त्या वेळेला त्या सर्व ओपन चॅलेंजेस आम्ही जिंकलेले आहेत. मग ते तांड्याच्या विहिरीच्या बाबतीत असेल, ते पाणीपुरवठ्याच्या अध्यक्षाच्या संदर्भात असेल, ते रुद्रोळीच्या विहिरीच्या बाबतीत असेल, अशा अनेक ज्या उपोषणाने आंदोलनं केलेत त्या आम्ही यशस्वी झालो आणि त्यामुळे या पुढील काळात सुद्धा आम्ही सर्व जनतेसाठी लढणारच आहोत. कारण आज खूप मोठा बॅकलॉग ह्या 10 वर्षामध्ये झाला. जसं हे सरपंच उपसरपंच ह्या 2 टर्ममध्ये झाले आणि त्यांची जर कारकीर्द आपण पाहिली तर सर्वसामान्य माणसासाठी यांनी एकही काम केलेलं नाही. पिळवणूक करणं, यांना लुबाडणं, यांना साधं लाईट बिलसाठी जर नो ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तरीसुद्धा त्या ठिकाणी खूप मोठं अपमान होतो, पैसा लुबाडला जातो. इतकंच नव्हं तर कुठल्याही गोष्टीला कुठल्याही जागा याने भाडेपट्ट्यावर दिले. मग ती BNCची आहे का अजून कोणाची आहे, किंवा तांड्याची त्यांच्या सोसायटीची जागा आहे का अजून कोणाची आहे, जुन्या झोपडपट्टीची जागा त्यांच्या स्वतःचे कबाले त्यांच्या बाजूने आहेत का नाही, आणि 25-30 वर्षापासून म्हणजे भूकंपापूर्वीपासून त्या ठिकाणी राहतात, त्यांच्याकडे सहानुभूतीनं बघणं आणि त्यांची पुढच्या पिढीचा उद्धार करणं आणि जे घरकुलाचा प्रश्न आहे त्या घरकुलाचा प्रश्न एकही ते सोडलेले नाही. आणि मग असे लोक जेव्हा याच्यामध्ये बसतात सत्तेमध्ये तर त्या गावचं भलं कसं होईल? तर ह्यांच्यातनं कधी भलं होऊ शकणार नाही. हे फक्त एक जर किस्सा सांगायचा असेल तर तांड्यातला एक पोमा जाधव म्हणून एक व्यक्ती आहे आणि त्याची जमीन त्या ह्याच्यासाठी घरकुल काय म्हणतात त्या घरकुलासाठी घेतो, तुला 50-50 हजारांना त्याचे पैसे कमवून देतो, मिळवून देतो, म्हणून त्या माणसाला हे लोकांनी नादाला लावलं. पण यशस्वी काय झाले नाहीत, यशस्वी काय केले नाहीत. घरकुल का बांधलं जात नाही, कुठल्या अडचणी आहेत हे सांगायला काय तयार नाही. आता जुन्या झोपडपट्टीमध्ये जर आपण बघितलात तर आमच्या काळामध्ये एक झोपडपट्टी बांधलेली आहे, तिथं एकाला दिलेले आहे आणि एकाला अर्धवट परिस्थितीमध्ये आहे.
मग ती कशी मिळाली, कशी दिली आणि आजपर्यंत ते कसं यशस्वी आहे? परंतु इतकंच असताना त्यांना कळल्यानंतर ती झोपडपट्टी कसं नामंजूर करावं यासाठी ह्या लोक झटतात. मग यांना नेमकं काय म्हणायचं? ते सांगतात की आम्ही खूप मोठा निधी आणला, आम्ही खूप कामं केली, पण लोकांचं काय, लोकांच्या मनाचं काय, लोकांच्या घरांची बांधणी तुम्ही केलात का? ह्या गावातल्या सर्व लोकांना तुम्ही एकत्र बांधण्यामध्ये तुम्ही यशस्वी झालात का? सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र ठेवण्यासाठी तुम्ही यशस्वी झालात का? हा खरा प्रश्न.
यापुढे आता असं म्हणता येईल का, हे उपोषण तात्पुरतं स्थगित जरी केलेलं असलं तर खऱ्या अर्थानं लोकहिताची कामं करण्यासाठी शिवकृपा परिवार आता पुढच्या काळामध्ये रस्त्यावरती उतरून लढाई लढणार आहे का?
हो, निश्चितपणानं. या पुढच्या काळात तर आम्हाला ते लढावंच लागेल. कारण यांना काय वाटतं की सत्तेच्या जोरावर आम्ही काहीही देऊ, होत्याचं नव्हतं, नव्हत्याचं होतं आम्ही करू शकतो, असं त्यांचं फक्त एक गैरसमज आहे. परंतु जनता हुशार आहे आणि आता जनतेसाठी आम्ही रस्त्यावर उतरणं हे गरजेचं आहे आणि ते निश्चितपणानं आम्ही उतरू, कारण हे आशीर्वाद या सर्व जनतेचा आहे. कारण आपण पाहिलात की 21 दिवस अन्न न घेता मी लढलो, कारण लढण्याची प्रेरणा ही सर्वसामान्य जनतेची आहे. लढण्याची प्रेरणा त्या ठिकाणी अंत्यविधी झालेल्या त्या सर्व आत्म्यांचा आहे. म्हणून निश्चितपणानं या पुढील काळातसुद्धा आम्ही लोकउपयोगी कामं निश्चितपणानं करू.
धन्यवाद साहेब, तुमच्या पुढील कार्यासाठी शिवकृपा परिवारासाठी संपूर्ण जेवळीकरांच्या वतीने आपलं खूप खूप स्वागत आहे.
नाही, एक मिनिट जाणू मग याच्यानंतर खऱ्या अर्थानं तुमचा आभार मानला पाहिजे, कारण त्याचं कारण असं आहे की मीडिया हे ह्याच्या दखलसुद्धा घेतली नाही लवकर, फार कमी प्रमाणामध्ये, कुठले पेपरबाजी झाली नाही, कुठलं काही झालं नाही. परंतु तुम्ही एकमेव होतो असं की क्षणाक्षणाची बातमी संपूर्ण महाराष्ट्राला दाखवण्याचं आपण नवे नवे तर ज्या ज्या ठिकाणी तुमचा हा व्हिडिओ पाहिले असतील त्या लोकांना कळालं की नेमकं जेवळीमध्ये काय चाललं आहे, कशा प्रकारचं उपोषण चालू आहे आणि ते कशासाठी चालू आहे हे सर्व कळलं. म्हणून तुमचा आभार एवढ्यासाठी की बेढरपणानं कसली किंतु न किंतु मनामध्ये ठेवून सत्य बाहेर आणण्यासाठी आपण जे काम केलात याच्यासाठी आपला खूप मोठा आभार मानतो. आणि खऱ्या जीवनामध्ये जर असंच आपण काम केलात तर खूप मोठी प्रगती आपली होईल हे निश्चितपणाने आज मी सांगू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, तुम्ही ज्या पद्धतीनं एक शाबासकीची थाप म्हणा किंवा चांगलं काम करत असताना टीका वगैरे होतच असतात. सामाजिक जीवनामध्ये आयुष्य जगत असताना ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला मांडून चालाव्याच लागतात. परंतु ज्या अर्थानं या गेल्या महिन्याभरामध्ये मी जवळून काही गोष्टी अनुभवल्या, त्यातून मला एवढं कळालं की सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. त्यामुळं Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमी जे खरं आहे ते दाखवण्याचा, मांडण्याचा आणि नेहमी वास्तवाशी निगडीत भूमिका घेण्याचा आपण यापुढेही प्रयत्न करत राहू. या व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तुर्तास एवढंच. पाहत राहा Dhanraj Birajdar Official.